भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, आद्यक्रांती लहुजी वस्ताद साळवेंचा जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचे विचार सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि ते विचार आचरणात आणला पाहिजे. बाबे बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात लंडनमध्ये जाऊन शिकले आणि सर्वांनी शिक्षण घ्यायला पाहिजे. आपल्या जीवनात काय करायचं असेल, शिक्षण फार महत्वाचं आहे आणि ते बाबासाहेबांचे विचार सर्वांनी आचरणात आणण्यासाठी प्रयत्न करावा. झालं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.